आपल्या परिसरातील ताजी अपडेट बघायची आहे ना, तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. श्री क्षेत्र माहूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसेनेनं हिंदी भाषेच्या सक्तीच्या जीआरची होळी केली. दरम्यान अवघ्या 24 तासात सरकारनं हिंदी सक्तीचा जीआर रद्द केला, त्यामुळे ठाकरे बंधू आता एकत्र येणार याची भीती सरकारला वाटली आणि त्यांना पळता भुई थोडी झाली अशी भावना व्यक्त करण्यात येते. 29 जून रोजी सकाळी 11 वाजता श्रीक्षेत्र माहूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसेनेनं हिंदी भाषेच्या सक्तीच्या जीआरची होळी केली आहे. यावेळी जिल्हाप्रमुख ज्योतिबा दादा खराटे यांची प्रामुख्यानं उपस्थिती होती. ठाकरे बंधूंनी केलेल्या मोर्चाच्या घोषणेनं सरकारनं हिंदी सक्तीचा जीआर रद्द केला, त्यामुळे सरकार घाबरल्याची प्रचिती आली आहे. ठाकरे बंधू एकत्र आल्यास सरकारला पळता भुई थोडी होणार असं प्रतिपादन शिवसेनेचे जिल्हा अध्यक्ष ज्योतिबा दादा खराटे यांनी केलंय. राज्यामध्ये हिंदी भाषेची सक्ती या मुद्द्यावरून शिवसेनेनं आक्रमक रूप धारण केलंय. राज्यभर हिंदी भाषेच्या सक्तीच्या जीआरची होळी करण्याचा निर्णय घोषित करण्यात आला आणि त्याला अनुसरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये जीआरची होळी करण्यात आली. यावेळी ठाकरे सेनेचे जिल्हा अध्यक्ष ज्योतिबादादा खराटे यांनी दोनही ठाकरे बंधूंनी हिंदी सक्तीच्या विरोधात मोर्चा काढण्याची घोषणा केली आहे आणि या घोषणेनं 24 तासाच्या आत सरकारनं हिंदी सक्तीचा जीआर रद्द केल्यानं दोनही ठाकरे बंधू एकत्र येण्याची सरकारला भीती वाटल्यामुळे त्यांनी तात्काळ जीआर रद्द केलाय आणि दोनही ठाकरे बंधू एकत्र आल्यास सरकारला पळताभुई थोडी होईल असं मत व्यक्त केलं. आणि मराठी भाषिक महाराष्ट्राचे नागरिक आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राज ठाकरे यांचे हिंदी सक्तीच्या विरोधामध्ये पेटवलेल्या रानामुळे सरकारला झुकावं लागलंय, त्यामुळे ज्योतिबादादा खराटे यांनी त्यांचे आभार मानलेत.
महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीच्या देवेंद्र फडणवीस सरकारने 17 जून 2025ला एक GR या ठिकाणी काढला. त्या GR मध्ये पहिलीपासून हिंदी ही सक्तीची केली होती आणि हिंदी ही सक्तीची नको, पहिलीपासून नको, ती पाचवीपासून करा म्हणून या ठिकाणी आमची मागणी या ठिकाणी होती. आणि 5 तारखेला उद्याच्या राजसाहेब ठाकरे आणि उद्धवजी ठाकरे यांच्या दोघांच्या नेतृत्वामध्ये मुंबईमध्ये खूप मोठा मराठी माणसाचा मोर्चा या ठिकाणी निघणार होता. आणि काल आम्ही सर्व पक्षांनी या ठिकाणी जागोजागी या GRची होळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने केली आणि मोर्चाच्या आणि आंदोलनाच्या धास्तीने या ठिकाणी देवेंद्र फडणवीसने काल हा जीआर रद्द झाल्याची या ठिकाणी घोषणा केली. हा मराठी माणसाचा विजय आहे, हा उद्धव साहेबांचा विजय आहे, हा राजसाहेब ठाकरेंचा विजय आहे. याबद्दल मी सर्व मराठी माणसांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. खरं म्हणजे हे सरकार एवढं दबलंय की केवळ मोर्चा काढतो म्हणलं तर हे सरकार या ठिकाणी झुकलं. जर या ठिकाणी खरंच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे जर एकत्र आले तर या सरकारला पळता भुई थोडी होईल असं या ठिकाणी माझं मत आहे.
मझहर शेख, सी 24 तास, नांदेड. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.